मुळात माझं DNA हिंदुत्ववादी आहे. भाजप मला सोडायचा नव्हता.
एकंदरीत तुम्ही भाजपमध्ये असताना जे कामं झाले नाही ते आता राष्ट्रवादीमध्ये जाऊन होतील का, अशी काय तुम्हाला अपेक्षा आहेत का?
आणि भाजपले इथले स्थानिक नेते त्यांनीच माझे कामं भरपूर वेळा अडवली की त्यांना वाटतच नव्हतं की पिंपरीची कामं व्हावी. अजितदादा पवार ते विकासात्मक दृष्टीचे व्यक्तिमत्व आहे. त्यांना सांगितलं की दादा हे हे काम करायचं आणि ह्या कामाने असा असा फायदा आहे, जनतेचा फायदा हा होईल. त्यांना भाजपने डावललं तरी आपण भाजपमध्येच होतो, पण इथल्या स्थानिक नेत्यांचा मगाशी सांगितल्याप्रमाणे माझ्याबद्दल असलेला आकस, त्या पद्धतीने त्यांनी मला कायम अंडर ठेवायचा प्रयत्न केला आणि मी अंडरमध्ये राहणारा व्यक्तिमत्व पण नाही आहे. मला माझी स्वतःची विचारसरणी.
नमस्कार, टाइम्स ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. सध्या पिंपरी चिंचवड शहरात एक नाव खूप गाजत आहे, Sandeep Waghere. आज आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलो आहोत. संदीपजी, आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
एकंदरीत भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू असताना तुम्ही एवढ्या वर्ष भाजपशी एकनिष्ठपणे काम केलं, अचानक राष्ट्रवादीत जाण्याचं काय तुमचा का निर्णय घेतला?
मुळात माझं DNA हिंदुत्ववादी आहे. भाजप मला सोडायचा नव्हता, ठीक आहे, पण काही अपरिहार्य कारणं अशी तयार होऊन गेली की मला भाजप सोडणं भागच होतं. कारण ज्यांच्याबरोबर मी संघर्ष करत इथं पक्ष वाढवायचं काम केलं, पक्षाच्या माध्यमातून मी इथं कामं करू शकलो, कामं आणली आणि त्यांनी लोकांनी कामं त्या त्या कामांना कायम विरोध केला आणि त्याच लोकांना परत आमच्या उरावरती जर इथले स्थानिक नेते बसवत असतील तर ते आपल्याला पटलं नाही. आपण त्यांना सांगितलं की तुम्ही त्यांना इथे घेऊ नका, तरी त्यांनी घेतलं. आम्हाला पहिलं सांगण्यात आलं की कुणाला घेणार नाही. आमचं चारचा पॅनल वगैरे तयार आम्ही करून रेडी होतो की त्या पद्धतीने जायचं की जे चार कोण देतील चारही निवडून यायची जबाबदारी घेत होतो. तरी पण इथल्या स्थानिक नेत्यांना एक माझ्याबद्दलचा असलेला आकस तो वेळोवेळी मला दिसलाच होता. तरी पण आपण सहन करत होतो की चला बाबा, आपला पक्ष आहे, आपण तिथनं सुरुवात केलेली आहे, त्या हिशोबाने आपण पक्षाचे एकनिष्ठ राहून काम करत होतो. पण इथल्या नेत्यांना आपलं काम पटत नव्हतं किंवा मी त्या पक्षात राहावं हे त्यांनाच वाटत नव्हतं. त्यामुळे त्यांनी नको ती लोकं आणली पक्षात, म्हणून मला तो निर्णय घेणं भागच होतं आणि मी तो निर्णय घेतला.
संदीपजी, एकंदरीत आपण पाहतोय की भाजपमध्ये तुम्ही एकनिष्ठ असून देखील तुमच्यावर अन्याय झाला आहे. तसंच तर या सगळ्या प्रकरणाकडं एक पिंपरी गावातले नागरिक पण याविषयी खूप नाराज आहेत. तर आता तर तुम्ही कोणत्या ध्येय धोरणावर निवडणुकीला सामोरे जाणार आहात? एकंदरीत तुम्ही भाजपमध्ये असताना जे कामं झाले नाही ते आता राष्ट्रवादीमध्ये जाऊन होतील का, अशी काय तुम्हाला अपेक्षा आहेत का?
मुळात मी 8 वर्षापासून इथं भाजपचं काम करतो. भाजप इथं वाढवायचं काम केलं, भाजपच्या माध्यमातून मी इथं कामं करायची प्रयत्न केला आणि भाजपले इथले स्थानिक नेते त्यांनीच माझे कामं भरपूर वेळा अडवली की त्यांना वाटतच नव्हतं की पिंपरीची कामं व्हावी. म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगतो की मी निवडून आल्यानंतर 22 मोठमोठे कामं दिले होते बजेट पुस्तकामध्ये घ्यायला. ते इथल्या नेत्यांनी सगळेचे सगळे कामं रिजेक्ट केली ती. मग ती मला भांडून परत उपसूचना देऊन ती घ्यावी लागली. त्याच्यानंतर मग तरतूद करून घ्यावी लागली. म्हणजे संघर्ष हा कायम करावाच लागला आणि त्या पद्धतीने मी ती कामं करून घेतली. आणि मला आता असं वाटत नाही इथं की कुठलं काम करून घेताना संघर्ष करावा लागेल, कारण की जे राष्ट्रवादीचे सर्वस्व आहेत अजितदादा पवार, ते विकासात्मक दृष्टीचे व्यक्तिमत्व आहे. त्यांना सांगितलं की दादा हे हे काम करायचं आणि ह्या कामाने असा असा फायदा आहे, जनतेचा फायदा हा होईल, त्यांना लगेच कळतं आणि ते त्या दृष्टीने लगेच इम्प्लिमेंट पण करतात. आता एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी रेल्वे उड्डाण पूल मिलिटरी डेअरी फार्मच्या जागेतनं मंजूर केला. एक रेल्वेची NOC राहिली होती, कारण की ते गर्डर वगैरे टाकायचे होते. मी दादांना एका कार्यक्रमात भेटलो आणि पत्र दिलं, दादा असं असं आहे. दादा मला त्यावेळेला डायरेक्ट म्हटले गाडीत बस. गाडीत त्यांच्या बसलो अर्धा तास, त्यांना सगळा विषय सांगितला. ते म्हटले अश्नो वैष्णव साहेबांकडे काम आहे. PAनं सांगितलं की उद्या मला आठवण कर. दुसऱ्या दिवशी कंडिशनल NOC मला मिळाली, मला म्हणजे महापालिकेला, आणि ते काम लगेच मार्गाला लागलं. आता तो फेब्रुवारीपर्यंत तो पूल रेडी होईल. ही दादाच्या कामाची पद्धत.
तुम्ही ह्याच गोष्टीमुळं, दादांच्या कामामुळं राष्ट्रवादीत गेला आहात का, का भाजपकडनं वेळोवेळी तुम्हाला डावलण्यात आलं यामुळे गेला आहात?
भाजपने डावललं तरी आपण भाजपमध्येच होतो, पण इथल्या स्थानिक नेत्यांचा मगाशी सांगितल्याप्रमाणे माझ्याबद्दल असलेला आकस तो काय कुणास ठाऊक, ते त्यांचं त्यांनाच माहिती की उद्या संदीप वगैरे मोठा झाला तर आम्हाला त्रास होईल किंवा काय होईल. आणि एक चोराच्या मनात चांदणं असतं म्हणतात, तसंही पद्धत असेल.
त्या पद्धतीने त्यांनी मला कायम अंडर ठेवायचा प्रयत्न केला आणि मी अंडरमध्ये राहणारा व्यक्तिमत्व पण नाही आहे. मला माझी स्वतःची विचारसरणी आहे. मी त्या पद्धतीने जनतेची कामं करत आलो आणि जनतेची कामं करतो आहे, इथून पुढं पण करत राहणार. आणि दादांचं पण तेच ध्येय धोरण आहे, जनतेची कामं झाली, जनतेसाठीच काम करायचं आहे. त्या पद्धतीने ते काम करतात, मला ते आवडतं म्हणून मी त्या पक्षात गेलो.
राष्ट्रवादीसोबत जुळतंय का? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आता तुमचे विचार वेगळे आहेत आणि तुम्ही अचानक राष्ट्रवादीत गेलेत, राष्ट्रवादीसोबत जुळून येतंय का? विचार तुमचे मिळतात आहे का?
आता माझा पक्ष जर चुकीची कामं करत असेल त्यावेळेला मी सभागृहात वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. मग त्यावेळी लोक असे म्हणायचे की हा राष्ट्रवादीची बाजू घेतो. आणि सर्व माणूस किंवा सर्वच पक्ष सर्व गुणसंपन्न नसतो. आणि राष्ट्रवादीचे असे विचार काय वाईट आहेत. एखाद्याचं नाव कसं कानपाड ठेवलं, सारखं त्याला 100 वेळा तेच नावाने आपण आवाज दिला की त्याला तरी कुठं ना कुठं तरी राग येतो. तसं त्या राष्ट्रवादीच्या बाबतीत झालेलं आहे आणि करून ठेवलेलं आहे. उदाहरणार्थ एक सांगतो, जो मूर्ती घोटाळा कधी झालाच नाही त्याचं बागलबुवा करण्यात आला आणि राष्ट्रवादीला इथं बदनाम करण्यात आलं. आणि त्या एक क्षुल्लक 25 लाख रुपयाच्या टेंडरवरनं राष्ट्रवादीची इथं सत्ता घालवली. वास्तविक पाहता 15 वर्ष राष्ट्रवादीची इथं सत्ता होती, दादांचं नियंत्रण होतं, इथं भ्रष्टाचार पण नव्हता, म्हणजे कमी प्रमाणात होता, पण जो नव्हता भ्रष्टाचार तो नव्हता झालेला, तो बळच इथं म्हणजे थोडक्यात एखाद्याच्या अंगावरती घोंगडं टाकून त्याला आहे ना लाथाबुक्क्याने तुडवलंय. अशा पद्धतीने काम राष्ट्रवादीच्या बाबतीत इथं झालं. पण आता जनतेला ते कळून चुकलेलं आहे की बाबा राष्ट्रवादी बरी, आणि आता ह्या महापालिकेत 5,000 कोटीच्या ठेवी होत्या ज्या दादांच्या काळामधल्या, ते आता संपल्याच. परत 15,000 कोटीचं वेगळं कर्ज झालं आहे. हे कुणाच्या काळात झालं आहे? आणि बरं कामं काय झालीत मग ह्या 8 वर्षाच्या पिरियडमध्ये, 5 वर्ष आणि हे 3 वर्ष मी माझ्या इथली कामं करून घ्यायला मला भांडणं करून करून घ्यावी लागली. आता एक उदाहरणार्थ म्हणून सांगायचं तर ग्रीन बॉन्ड प्राधिकरणात काढले 200 कोटी रुपयाचे. त्या ग्रीन बॉन्डसाठी प्राधिकरण अख्खं रस्त्यावरती आलं की आम्हाला आहोन प्रोजेक्ट नको आहे. हायवेचे रोड सगळे बारीक करण्यात आलेत आणि फुटपाथ मोठे करण्यात आलेत. आपली लोकसंख्या 140 कोटी आहे. समजा फॉरेनमध्ये वगैरे बाकीच्या गोष्टी तिथं लोकसंख्या कमी आहे, तिथे हे चालू शकतं. आपल्या इथं ट्रॅफिक, गाड्या, 4 व्हीलर, 2 व्हीलर, पदचारी आणि कंजेस्टेड झालो आपण सगळे. आणि अजून हा एक उद्योग इथं करून ठेवण्यात आला आहे.
म्हणजे स्मार्ट म्हणून, स्मार्ट सिटी म्हणून काय आपण केलेलं आहे? लोकांच्या अडचणी उलट वाढवून ठेवलेल्या आहेत.
संदीपजी, आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून येथील मतदारांना काय आवाहन करताल?
योग्य माणसाला, चांगल्या माणसाला मतदान करा. येणाऱ्या काळामध्ये 15 जानेवारीला जे मतदान आहे, राष्ट्रवादीचा जो कॅन्डिडेट असेल त्याला मतदान करून निवडून आणा. आणि ही जी महापालिका आज कर्जाच्या बोजाखाली दबलेली आहे, हिला बाहेर काढायचं असेल तर एकमेव नेतृत्व फक्त अजितदादा पवारच असतील आणि तेच याला बाहेर काढू शकतील. आणि ते महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत, त्यांनाही कळतं कुठं पैसे आले पाहिजे, कुठं गेले पाहिजे, कुठं खर्च आला पाहिजे, कुठलं काम झालं पाहिजे. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही महापालिका 5,000 कोटीचे ठेवी सांभाळून सगळी कामं व्यवस्थित पार पाडत होती. पण आज तीच महापालिका आताच्या काळामध्ये कर्जबाजारी झालेली आहे. तिला जर परत उभारी द्यायची असेल आणि आम्ही तिथं जातो महापालिकेत सभागृहात, ते एक विश्वस्त म्हणून जातो, लुटायला म्हणून गेलेलो नव्हतो तिथं. आणि तिथे जे आम्ही मी ते प्रकार बघितले तेही मला खटकत होते आणि मी चुकीच्या कामाला कायम विरोध केला आहे. माझ्या सगळ्या व्हिडिओ आणि बाईट्स जर फेसबुकला काढून बघितल्या तर तुम्हाला तिथे लक्षात येईल.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार Sandeep Waghere. संदीपजी, तुम्हाला आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा. कॅमेरा पर्सन चिंतामणी जाधवसह मी Ganesh Narang, Times of Maharashtra, Pimpri Chinchwad.